SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विद्युत वाहिनीच्या स्पर्शाने कोवाड येथील शेतकऱ्याचा मृत्यू. शेतात खत टाकण्यासाठी गेलेल्या कोवाड, तालुका चंदगड येथील बाबू विठोबा वांद्रे, वय 58 यांचे खांबावरून तुटून पडलेल्या विद्युत वाहिनीचा स्पर्श होऊन जागीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी दुपारी घडली. अर्जुन वांद्रे यांनी याबाबतची फिर्याद दाखल केली आहे. वांद्रे हे तांबळ या नावाच्या शेतात भाताला खत टाकण्यासाठी गेले होते. तुटलेल्या तारेचा अंदाज न आल्याने त्यांचा स्पर्श तुटलेल्या तारेला लागला. वांद्रे रात्री 8 वाजेपर्यंत घरी पोहोचले नाहीत, म्हणून शोधाशोध केली असता त्यांचा मृतदेह शेतात आढळला. रात्री उशिरा चंदगड येथे ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. शुक्रवारी सकाळी शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह महावितरण कार्यालयासमोर नेऊन ठेवला. नातेवाईक, ग्रामस्थ यांनी त्या ठिकाणी गर्दी केली. केवळ महावितरणच्या गलथान कारभारामुळे वांद्रे यांचा जीव गेला असल्याचे सांगितले. 4 तासाहून अधिक वेळ मृतदेह महावितरण कार्यालयासमोर ठेवण्यात आला. यावेळी नुकसान भरपाईचे लेखी हमी घेऊन मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले.